नमस्कार, टेक्निकल फंडा देवदीक्षित या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा हार्दिक स्वागत आहे. कोणताही व्यवसाय असू द्या, तो डबघाईला येण्याचं किंवा बंद पडण्याचं एक महत्त्वाचं कारण आज मी तुम्हाला इथं सांगणार आहे. एक कारण म्हणण्यापेक्षा बरीच कारणं आहेत त्याची आणि त्या सर्वांची चर्चा आज इथं आपण करणार आहोत. कुठलाही व्यवसाय डबघाईला यायचं एक मुख्य कारण म्हणजे भरमसाठ उधार आपण ग्राहकांना दिलेलं असतं. दुसरी गोष्ट, मार्केटचा सर्वे आपला व्यवस्थित झालेला नसतो आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे पुरेसं भांडवल नसतं. ह्या काही ठराविक कारणामुळं आपला व्यवसाय हा कमालीचा डबघाईला येतो, किंबहुना तो बंद पडण्याच्या मार्गावरती असतो. मग आता हे बघा, शिकून नोकरी करायची हा एक काळ होता, तो काळ गेलेला आहे. कारण आता सरकार किंवा खाजगी ठिकाणी प्रत्येकालाच नोकरी मिळेल असं वातावरण बिलकुल राहिलेलं नाही. त्यामुळं जो आपला व्यवसाय आहे त्याच्यामध्येच आपल्याला कशी प्रगती करता येईल आणि आपला व्यवसाय करून आपल्या प्रपंचाची कशी भरभराट होईल हे बघणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठीच आजच्या ह्या व्हिडिओचा उहापोह आहे. तर बघा, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे प्रचंड प्रमाणात उधार तर तुमच्याकडून गेलेलंच असतं, तुमच्या नकळतपणे गेलेलं असेल अथवा जाणून बुजून गेलेलं असेल. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे भांडवलाची कमतरता. समजा ग्राहक एखादी वस्तू मागतोय आणि ती वस्तू तुमच्याकडे नाहीये, मग वस्तूचं करायचं काय, कुठून आणायचे पैसे, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याबरोबरच ज्यांच्याकडून उधार उसनवारीवरून तुम्ही माल आणून उधार दिलेला असतो ते व्यापारी तुम्हाला पैसे मागत असतात, किंवा तुम्हाला एखादं मानसिक घरामध्ये काही टेन्शन असू शकतं किंवा इतर काही टेन्शन असतं, त्याची झालेली चिडचिड किंवा मग दुकानाचं थकलेलं भाडं, अशा एक ना दोन बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये आहेत. तर आता या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं, ह्या सगळ्या गोष्टी तर आहेत आपल्याला माहिती आहे, पण ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं ते आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या दुकानामध्ये करंट स्टॉक किती आहे हे तपासा. त्याच्यानंतर तुम्ही किती लोकांना उधार दिलेला आहे आणि त्यातले किती लोक परत करण्याच्या मार्गावर आहेत आणि कधीपर्यंत ते परत करू शकतील ते एकदा तुम्ही चेक करून घ्या. समजा आता तुम्ही एक पन्नास हजार रुपयाच्या वस्तू उधारीमध्ये दिलेल्या आहेत तर किमान त्याच्यापैकी एक चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत तुमची उधारी वसूल व्हायला हवी आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही नियोजन आखा आणि प्रयत्न करायला लागा की जेणेकरून तुमची उधारी वसूल होईल. मग त्यासाठी तुम्हाला ग्राहकांना सतत कॉन्टॅक्टमध्ये राहायला लागेल आणि तुमच्या परिस्थितीची त्यांना जाणीव करून द्यायला लागेल की तुम्हाला पैशांची किती अत्यंत गरज आहे. जोपर्यंत तुम्ही तुमची गरज समोरच्या उधार दिलेल्या किंवा कोणत्याही ग्राहकाला दाखवणार नाही तोपर्यंत तो तुमची रक्कम चुकती करायला लवकर तयार होणार नाही. हा झाला एक मुद्दा. आता दुकानामध्ये तुमच्या काही काही वेळेला अनावश्यक स्टॉक असतो, तो वेळच्या वेळेला क्लिअर होणं गरजेचं आहे. म्हणजे हवं तर ते थोडंसं दर कमी करून तो विकला गेला पाहिजे आणि नवीन नवनवीन फ्रेश स्टॉक आला पाहिजे. आणि एक गोष्ट अशी करा की दुकानामध्ये ज्या वस्तू ग्राहकांना लागतात शक्यतो त्याचा भरणा तुम्ही जादा ठेवा आणि ज्या दीर्घकाळ गोष्टी विकल्या जात नाहीत आणि दीर्घकाळानंतर त्या गोष्टी खराब होऊ शकतात अशा गोष्टी क्लिअर करून टाका. म्हणजेच सेल करा, विका, कसंही करा त्याचं, किंवा रिटर्न द्या ज्या व्यापाऱ्याकडून घेतलेत त्यांना शक्य असेल तर, पण ते क्लिअर करा म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीचा प्रॉब्लेम राहणार नाही. तुमचं दुकान एकदम स्वच्छ आणि देखणं ठेवा. मी असं म्हणणार नाही की त्याला हजारो लाखो रुपयाचं तुम्ही काउंटर बनवा किंवा हे करा ते करा, असं काही नाही. अगदी साधं सिंपल असलं तरी चालेल, पण तुमचं दुकान स्वच्छ देखणं हवं. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे येणारा जो पण कस्टमर आहे त्याच्याशी सौजन्यानं वागा. कस्टमर आपल्याकडे येण्यासाठी आपली भाषा सौजन्यपूर्ण हवी. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या दुकानातल्या वस्तूंची व्यवस्थित जाहिरात होते आहे का हे बघा. नसेल तर तुम्हाला व्हॉट्सअपचं स्टेटस फ्री आहे, यूट्यूब चॅनल फ्री आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी फ्री आहेत जिथं तुम्ही तुमच्या वस्तूची, तुमच्या दुकानाची जाहिरात करून ग्राहकांपर्यंत ती जाहिरात पोहोचवू शकता. भलेही तुम्हाला शंभर टक्के त्याचा परिणाम जाणवणार नाही, पण चाळीस पन्नास टक्के, साठ टक्के, दहा टक्के, वीस टक्के तरी परिणाम निश्चितपणे होतो. तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा. त्याचबरोबर ज्यांचं तुम्ही उधार आणलेलं आहे किंवा जे व्यापारी तुम्हाला तंग करतायत त्यांचे थोडे थोडे करून तुम्ही पैसे द्यायला सुरुवात करा आणि त्यांना समजावून सांगा की आत्ता आमच्याकडे पैसे नाहीयेत, पण आम्ही तुमचं देणं ठेवणार नाही, आम्ही हळूहळू करून तुम्हाला देऊ. त्याचबरोबर तुमचा जर व्यवहार तुम्ही क्लिअर ठेवला तर एखादी राष्ट्रीयकृत बँक तुम्हाला कर्ज देऊ शकेल. इतर खाजगी लोकांकडून कर्ज घेण्यापेक्षा राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्ज घेतलेलं तुम्हाला कधीही सोपं पडेल.
कारण राष्ट्रीयकृत बँक तुम्हाला कर्ज दिल्यानंतर त्याचा तगादा कधीही लावत नाही. पण याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही ते कर्ज भरायचं नाही वेळेत. त्यांचे हप्ते जर तुम्ही वेळच्या वेळी भरले तर बँक पुढच्या वेळेला तुम्हाला आत्ता दिलंय त्यापेक्षा चांगलं मोठ्या प्रकारचं कर्ज देऊ शकते. दुकानामध्ये तुम्हाला वेळच्या वेळेला हजर राहायला हवं. अमक्याचं लग्न आहे तिकडे गेलो, तमक्याचा कार्यक्रम आहे तिकडे गेलो, अमुकच झालं तिकडे गेलो, अशी कारणं सांगू नका. तुम्ही कुणाला कारणं सांगणार आहात? तुम्ही जगाला फसवू शकाल, स्वतःला नाही. कुणालाही कसलंही कारण सांगू नका. तुम्ही वेळच्या वेळी रेग्युलर दुकानामध्ये हजर राहा. आता काही काही व्यापाऱ्यांचं असं म्हणणं असतं की गिराईकच होत नाही आणि वेळच्या वेळेला दुकानात हजर राहून काय करायचं, तर असं म्हणू नका. त्याचं कारण असं आहे की ग्राहक कोणत्या वेळेला येईल हे प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा सांगू शकणार नाही असं म्हणतात. त्यामुळं तुम्ही दुकानात हजर राहा. ग्राहकाला ग्राहक हा त्याच्या मर्जीने येणार आहे किंवा त्याला गरज लागल्यानंतरच येणार आहे आणि त्याला गरज कधी लागेल हे कुणीच नाही सांगू शकत. त्यासाठी तुम्ही रेग्युलरली दुकानामध्ये हजर राहा. तुमच्याकडे जे पैसे आहेत ते पैसे योग्य मार्गाने दुकानामध्येच गुंतवा आणि कुठला माल जादा विकला जातोय, कुठल्या मालाची मागणी कमी आहे हे एकदा तपासून घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचा जो पण काही व्यवसाय आहे त्या व्यवसायाबरोबरच तुम्हाला एखादा जोड व्यवसाय करता येतो का हे पण तुम्ही एकदा बघून घ्या. कारण चालू उत्पन्नामध्ये जर जोड व्यवसायाचं उत्पन्न तुम्हाला मिळालं तर दोन्ही मिळून तुमच्याकडे चांगली आर्थिक बाजू मजबूत बनू शकते. तर ह्या होत्या काही व्यवसाय व्यवसायाविषयीच्या किमान तुम्ही पाळावयाच्या गोष्टी. तर अशा पद्धतीनं जर व्यवसाय तुम्ही केलात तर व्यवसाय चांगला चालू शकेल. आणि माझा व्यवसाय आता बंदच पडतोय, आता माझा व्यवसाय एकदम डबघायला चालाय, असे निराशाजनक विचार मनातून काढून टाका. कारण जेवढे निराशाजनक विचार तुमच्या मनात राहतील तेवढी तुमच्या बिझनेसची डेव्हलपमेंट थांबेल. तुम्हाला तुमचा बिझनेस डेव्हलप करायचा आहे त्यासाठी मार्केटमध्ये इतर लोकांचे बिझनेस बघा, त्याचा थोडा अभ्यास करा. YouTubeवरती सुद्धा अशा प्रकारचे बिझनेस डेव्हलपचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, पण ते स्वतःच्या थोडंसं बुद्धीने तुम्ही ते बघून घ्या. एवढंच सांगू इच्छेन की कुठलाही बिझनेस असेल तर तो चांगला चालतो, फक्त त्याची चालवण्याची जी योजना आहे ती एकदम चांगली हवी आणि तुमच्याकडं बिझनेस चालण्यासाठी संयम फार महत्वाचा आहे.
कारण कोणताही व्यवसाय लगेच चार दिवसामध्ये नीट होत नाही किंवा चार दिवसामध्ये चालत नाही, त्याला प्रदीर्घ मेहनत घ्यावी लागते. तशी मेहनत तुम्ही घ्या आणि बघा तुमचा व्यवसाय किती छान चालतोय. आणि कुठल्याही नोकरीच्या मागं न पळता आहे तो व्यवसाय तुम्ही चांगल्या पद्धतीनं करा. धन्यवाद.